गोंधळाला यावं.
गोंधळाला यावं.
जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला यावं, काशीखंडाच्या भैरवनाथा गोंधळाला यावं.
माईक दे मला, माईक दे, माईक दे, माईक. आई, आपल्या नावाची गर्जना द्यायची, आपण कोण देवी आलं ते नाव सांगायचं आम्हाला. या मोरे कुटुंबाने देतो नावाचा जागर गोंधळ सोहळा जो आई मांडलेला आहे, हा आनंदाचा आहे का देवी? मोरे कुटुंबाने तुझ्या नावाचा जागर गोंधळ देवी मांडलेला आहे, हा आनंदाचा आहे का? आनंदाचा आहे. आई, आम्हाला तुझा परिचय द्यायचं, तू कोण देवी आले ते आम्हाला नाव सांगायचं. कोण आले तू? बोला देवी, कोण आलो आहे नाव सांगायचं आम्हाला. आपण कोण देवी आले ते आम्हाला सांगायचं आहे. तर दोन तीन दिवस आम्ही जाम हैराण झालोय. नाही चेतन भाऊ, नाव सांगायचं आहे कोण आहे ते, बोला बोला, कोण आहेत आपण, आपल्या नावाची गर्जना करायची. हा हा बोला, बोला, आपल्या नावाची गर्जना द्यायची हा, कोण आहे ते सांगा. बोला पटकन. बोल देवी कोणाला? हा, नाव सांगायचा. नाव सांगितलं, परिचय दिलं, बाकीच्या गोष्टींचा मानपान दिला जाईल. जर आम्हाला खेळत्या वाऱ्याने जर नाव सांगितलं नाही तर त्याला मान दिला जाणार नाही, त्याला बाहेर काढू लगेच. नाव सांगायचं आम्हाला कोण येते. बोल देवी. वाजवायचं का? वाजू, वाजव रे. थांब थांब, राहू दे राहू दे, वाजव वाजव.
हा अग संकटाला धाव माय सत्व नको पाहू, अग संकटाला धाव माय सत्व नको पाहू, आणि उशीर नको लावू देवी, उशीर नको लावू, उशीर नको लावू आंबा, उशीर नको लावू,
उशीर नको लावू आंबा, उशीर नको लावू, उशीर नको लावू देवी, उशीर नको लावू.
संकटाला धाव माय सत्व नको पाहू,
संकटाला धाव माय सत्व नको पाहू,
संकटाला धाव माय सत्व नको पाहू,
संकटाला धाव माय सत्व नको पाहू.
उशीर नको लावू देवी, उशीर नको लावू, उशीर नको लावू आंबा, उशीर नको लावू,
उशीर नको लावू आंबा, उशीर नको लावू, उशीर नको लावू देवी, उशीर नको लावू.
हे जाणीस ना छंदावर खेळते आई, आज जतक जतक म्हणजे हिला छल्ल्याचा प्रकार असेल. हा
हे तुझ्या भक्तान माय केली विनावणी, सुकली माझी कायाल डोळ्यातून पाणी,
सुकली माझी कायाल डोळ्यातून पाणी, सुकली माझी कायाल डोळ्यातून पाणी.
थांब. ओय
तुझ्या भक्तान माय केली विनवणी, सुकली माझी कायाल डोळ्यातून पाणी,
सुकली माझी कायाल डोळ्यातून पाणी, सुकली माझी कायाल डोळ्यातून पाणी.
ओय
संकटाला धाव माय सत्व नको पाहू,
संकटाला धाव आहे सत्व नको पाहू,
संकटाला धाव माय सत्व नको पाहू,
संकटाला धाव माय सत्व नको पाहू.
उशीर नको लावू आंबा, उशीर नको लावू, उशीर नको लावू देवी, उशीर नको लावू,
उशीर नको लावू आंबा, उशीर नको लावू, उशीर नको लावू देवी, उशीर नको लावू.
या देवी, या गटावर यायचं इथं शिकाली. हा, नाव सांगायचंय आता. बोला, आपण कोणाला आपलं नाव सांगायचं आहे? पुढे या, या पुढे अजून <clears throat> पुढे सारखाच काय दिसतंय पुढे, समजतंय का? हा बोला मग.
आवाज आहे ना तुम्हाला? कंठ आहे ना? मग बोला ना.
नावाची गर्जना मागतो. देवी आहे का दुसरं काय आहे? बोल पटकन. आम्हाला तुझा
काय आलं?
मजा सांगितली.
काय आलं?
देवी बोला, बोल कोण आहे? नावाची गर्जना करायची मला, नाव सांगायचंय कोण आहे ते. हा हा
सर्वांनी शांत बसा, पाठीमागच्यांनी अंगात येईल सर्वांच्या.
बोल पटकन, नाव सांग पटकन कोण आहे?
हा बोल बोल.
ह्या कुळामध्ये बसले का तू? बसले का इथे? इथे बसले का या कुळामध्ये? मग बसले तर हो तर नाव सांग मला कोण आहे तू. बसले ना? हो बोलते ना तू, मग नाव सांग मला कोण आहे. बोल बोल पटकन.
बोला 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 ना.
दिसतंय का पुढं काही दिसतंय का? जाग्यावर थांबायचा. दिसतंय का पुढं काही? पुढं काही दिसतंय का? हो का नाही? नाही दिसत ना? मग कुळामध्ये हो कसं काय बोलले तुम्ही? कुळामध्ये आहेत हो कशी काय बोलले? कोण आहे यांचं मालक?
आहे ते मुलगी आहे.
या इकडं मालक, या इकडं. हा या,
नऊ.
ऐका आता हे बऱ्याच वर्षापासून आहे, बरोबर आहे? तुम्ही बहुतेक ठिकाणी बाया बघत सगळ्या केले असतील, बरोबर आहे? जीवदानच्या डोंगरावर गेलं तर
बरेच वर्षापूर्वी गेलो.
बऱ्याच वर्षापूर्वी तुम्ही जीवदानच्या डोंगरावर गेले असतील. ह्या निघत्या बाया खेळत्यात, कुठल्या छंदावरच्या देवी खेळत्यात या. आलं लक्षात? देवी काय राहिले का छंद तुमचं राहिले का?
हा काय राहिला असेल तर बोल ना.
हे हात झटकतात म्हणजे यांच्या हाताचा साज राहिलाय.
काय झालं? हात झटकतात म्हणून हाताचा साज राहिले.
घ्या पुढे चला.
आई जीवदानी माऊली ग माझे माता ग माऊली, आई माझी डोंगराला उभी ग, आई डोंगराला उभी, आई तुझ्या पाच या पायऱ्या ग देवी पाच या पायऱ्या, आई मी केसान झारीन ग ज्योतीन बुजलीन, आई मी लोटांगण्या देईन ग आई तुझ्या देऊलाला, हे माझे माता ग माऊली ग माता ग माऊली. ह्या निंगत्या देवी आहेत, छंदावरच्या देवी खेळतात या. आलं लक्षात? या हात झटकतात म्हणजे यांच्या हाताचा साज राहिलाय. यांना चैत्र महिन्यामध्ये जीवदानच्या डोंगरावर न्यायचे आहेत.
चैत्र महिना.
चैत्र महिन्यामध्ये जीवदानच्या डोंगरावर न्यायचे आहेत, हाताचा साज घ्यायचा.
कोणी घरात नाही घेतलं.
हा तरी चालेल, विचारून घेतो. देवी राहिलेल छंदावर खेळलेली देवी, तुझा कुठल्या कुठल्या प्रकारचा छंद राहिलाय का? बोल बोल, तू छंदावर खेळते आम्हाला माहिती आहे, बोल बोल पटकन,
दुसरी वारी घ्या चला, त्यांची मागची घ्या,
बोल पटकन.
बाकीच्याने हसू नका.
हा काय बोललो? आवाज येतोय ना? यांना चैत्र महिन्यामध्ये जीवदानच्या डोंगरावर न्यायचंय. आलं लक्षात?
दुसरे घ्या.
मला कॉल करा, मी सांगन. येणार निर्मल आई तुझी भीतीची केलनी ग बहिणी भीती व केलती, आई मी मागन काही चुक ग देवी मागन काही चुक, आई तुझ्या लेकराना ग तुझ्या लेकराना, आई कोणा वाटला चुकल ग आई वाटला चुकली, आई तुझी धुबली लेकरा ग पाठीला काय बोल. संभाल कसा ते असं भवन तुझं प्रायची संभाल कसा जागेवर संभाल करू शकते आणि कुठल्याही प्रकारच्या अडचण नको. एकदम शांत आता. चल खाली दर्शन घ्यायचं, बाजूला व्हायचं लगेच.